आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत एकोणतीस मार्च रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. एकोणतीस मार्च रोजी जागतिक पियानो दिवस असतो. एकोणतीस मार्च रोजी घडलेल्या घटना. अठराशे एकोणपन्नास पंजाब ब्रिटिश साम्राज्याने ताब्यात घेतला. अठराशे सत्तावन्न बंगाल नेटिव्ह इन्फंट्रीच्या चौतीसव्या रेजिमेंटचे शिपाई मंगल पांडे यांनी ईस्ट इंडिया कंपनीच्या ब्रिटिश अधिकाऱ्यांवर गोळीबार केला. एकोणीसशे बेचाळीस क्रिप्स योजना जाहीर झाली. एकोणीसशे बासष्ट भारताचे तत्कालीन प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पिंपरी येथील हिंदुस्तान अँटीबायोटिक्सच्या पेनिसिलिन कारखान्यात स्ट्रेप्टोमायसिनच्या उत्पादन प्रकल्पाचे उद्घाटन केले. एकोणीसशे अडुसष्ट महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे स्थापन झाले. एकोणीसशे त्र्याहत्तर व्हिएतनाम युद्धाचा शेवटच्या अमेरिकन सैन्याने व्हिएतनाम सोडले. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मरिनर टेन हे नासाचे अंतराळयान बुध ग्रहाच्या जवळ पोहोचले. एकोणीसशे ब्याऐंशी एन टी रामाराव यांनी तेलुगू देसम पक्षाची स्थापना केली. दोन हजार चार आयर्लंडने कामाच्या ठिकाणी धूम्रपानावर बंदी घातली. एकोणतीस मार्च रोजी घडलेले जन्म. अठराशे एकोणसत्तर सर एडविन लुटेन्स, दिल्लीचे नगर रचनाकार. एकोणीसशे अठरा सॅम वॉल्टन, वॉलमार्टचे निर्माते. एकोणीसशे सव्वीस पांडुरंग लक्ष्मण गाडगीळ, अर्थशास्त्रज्ञ. एकोणीसशे एकोणतीस उत्पल दत्त, रंगभूमी आणि चित्रपट कलाकार. एकोणीसशे तीस अनिरुद्ध जगन्नाथ, मॉरिशसचे पंतप्रधान. एकोणीसशे त्रेचाळीस जॉन मेजर, इंग्लंडचे पंतप्रधान. एकोणीसशे अठ्ठेचाळीस नागनाथ कोतापल्ले, साहित्यिक, शिक्षण तज्ज्ञ. एकोणतीस मार्च रोजी घडलेले निधन. पंधराशे बावन्न गुरु अंगद देव, शिखांचे दुसरे गुरु. एकोणावीसशे चौसष्ट शंकरनारायण जोशी, इतिहास संशोधक. एकोणावीसशे एकाहत्तर धीरेंद्रनाथ दत्ता, बांगलादेशी राजकारणी. एकोणावीसशे सत्त्याण्णव पुपुल जयकर, सामाजिक कार्यकर्त्या. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.